अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं, श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. भक्तांनो, आजच्या नवीन आणि दैवी संदेशामध्ये हरवून जाण्याआधी आपले व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांपर्यंत शेअर करा आणि आपल्या भक्तिमय चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये बाळूमामांच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. मामा म्हणतात, माझ्या बाळा, आयुष्यामध्ये स्वतःला इतकं बदला की तुम्हाला नावं ठेवणारेही तुमच्याकडे आदराने पाहतील. मामा सांगतात, जीवनामध्ये जेव्हा नेहमी गप्प राहणारा माणूस जर चिडून ओरडायला लागतो, बोलायला लागतो, तेव्हा समजून घ्या की हद्दपार झालेली आहे. घरात पाहिजे तेवढे रडून घ्या, पण दरवाजा उघडताना नेहमी हसरा चेहरा ठेवा. मामा सांगतात, माझ्या बाळा, जर गेलेला वेळ तुम्हाला त्रास देत असेल तर त्या वेळेला विसरून जा. भूतकाळात जगू नका, भविष्यातही जगू नका. जगायचं असतं ते म्हणजे फक्त वर्तमानामध्ये. मामा सांगतात, आजच्या काळामध्ये स्वतः थोडं सांभाळून चला, कारण जागे जागेवर लोकांचे वाईट विचार पडलेले असतात. कारण जिथे तिथे फक्त वाईट विचारांचेच सडे पडलेले असतात. या मतलबी लोकांना फोनमधूनच नाही तर आयुष्यामध्येही तुम्ही डिलीट करा. आपल्या आयुष्यातून अशा लोकांना जागीच काढून टाका. माझ्या बाळा, या जगामध्ये कोणाचीही मदत करण्यासाठी फक्त पैशांची नाही तर एका चांगल्या मनाचीही गरज असते, हे लक्षात असू द्या. माझ्या बाळा, आयुष्यामध्ये एकटं राहण्याचा आनंद घ्यायला शिका, कारण कोणीच नेहमीच तुमच्याबरोबर कायम राहणार नाही. जो माणूस कोणाच्याही नजरेत वाईट नाही तर समजून घ्या तो माणूस चालाक आहे आणि तो कोणाचाच नाही. तो स्वतःच्या बुद्धीचा वापर करतो आणि स्वतःच्या मनाप्रमाणे चालतो. तुमचे आयुष्य तुमच्या हातात आहे, त्यामुळे त्याला चांगलं बनवण्यासाठी कधीच कोणाकडून अपेक्षा करू नका किंवा इतरांचे सल्ले मुळीच घेऊ नका. मामा सांगतात, तुमच्या जवळची सगळ्यात मोठी दौलत म्हणजे ती तुमची वेळ आहे. ज्याला तुम्ही तुमचा हा वेळ द्याल तर थोडा विचार करून द्या. आजकाल लोक पूर्ण भरोसा जिंकून नंतर परत तो तोडून टाकतात. अशी या दुनियेतील लोकं आहेत. मामा सांगतात, समजूतदार माणसाचं डोकं चालतं आणि असमज माणसाची जीभ चालते. या जगामध्ये खूप प्रामाणिक बनून राहणं चालत नाही, कारण तुम्ही जेवढे दबताल लोक तुम्हाला तेवढे दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतात.
बऱ्याच वेळा एक गोष्ट लक्षात येते की जो माणूस साधा, सरळ आणि इमानदार आहे त्याची कोणीही इज्जत करत नाही आणि जो खोटं बोलतो, बेईमानी करतो तो सगळ्यांनाच आवडतो. मामा सांगतात, काही लोकांमध्ये हृदयाऐवजी कॅल्क्युलेटर बसवलेला असतो. ते समोरच्याबरोबर हात मिळवण्याच्या आधीच हिशोब करतात की याच्यापासून मला किती फायदा होणार आहे. एका खऱ्या बुद्धिमान व्यक्तीची ओळख ही असते की त्याच्यामध्ये कधीही अभिमान आणि अहंकार नसतो. म्हणून दुसऱ्यांच्या चुका सगळ्यांनाच दिसतात, पण वेळ जेव्हा स्वतःवर येते तेव्हा लोक आंधळे बनतात. हे जीवनाचं कटू सत्य आहे. जी व्यक्ती बुद्धी सोडून भावनांमध्ये वाहत जाते त्याला कोणतीही मूर्ख बनवू शकत नाही. असा व्यक्ती कधीही मूर्ख बनत नाही. पूर्ण ताकद लावा पैसे कमवण्यामध्ये, कारण पैसाच सगळं काही आहे या जगामध्ये. थोडा धीर धरा, कारण प्रत्येक दुःखानंतर सुखाची वेळ ही नक्कीच येत असते. फक्त प्रश्न आहे तो म्हणजे वेळेचा. मामा सांगतात, जीवनामध्ये कोणासाठीही समर्पण करणे अवघड नाही. अवघड आहे तर अशी व्यक्ती शोधणे ज्याला तुमच्या समर्पणाची कदर असेल. झोप आणि निंदा करण्यावर झोप आणि निंदा करण्यावर जो विजय मिळवतो त्याला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर तर आपण सहज रडू शकतो जे सरळ सरळ दुश्मनी करतात. पण अशा लोकांचं काय करायचं जे हसून कपट कारस्थान करतात. मामा सांगतात, आयुष्य काट्यांचा प्रवास आहे. आयुष्य हे एक काट्यांचा प्रवास आहे. धैर्य त्यांची ओळख आहे. रस्त्यावर तर सगळेच चालतात, पण रस्ता जो बनवतो तोच खरा माणूस आहे. रस्ता जो बनवतो तोच खरा माणूस आहे. तुमच्यामध्ये कितीही टॅलेंट असलं तरीही प्रॅक्टिस आणि प्रयत्न केल्याशिवाय ते बेकार असते. म्हणून जेव्हा कोणतीही आपली व्यक्ती परक्यासारखं वागायला लागते तेव्हा ती आपली व्यक्ती कधीच वाटत नाही. कर्ज तर फेडता येते, पण उपकार आयुष्यामध्ये कधीच फेडता येत नाहीत. लोक जिवंत माणसाबरोबर नीट बोलतसुद्धा नाहीत आणि त्याच व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याला हलवून हलवून विचारतात, अरे तू बोलत का नाहीस? जर कोणी तुम्हाला टाळत असेल तर त्यांना टाळू द्या, परंतु एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, वेळ ही सगळ्यांची येते. या जगामध्ये लोकांचा दृष्टिकोन बदलत आहे. जे खोटं गोड बोलतात त्यांचे नाते टिकून राहते, पण जे खरं बोलतात त्यांचे नाते हे लगेच तुटते.
जो सगळ्यांनाच हा माझा तो माझा सांगत राहतो तो कोणाचाच नसतो. लोक त्याचाच फक्त कामापुरता उपयोग करून घेत असतात. जर वर्तमान काळात खुश राहायचं असेल तर भूतकाळाचा पश्चाताप आणि भविष्याची चिंता सोडून दिली पाहिजे. चुकीची लोकं तेव्हाच जिंकतात जेव्हा बरोबर असणारी लोकं गप्प बसतात. म्हणून मामा सांगतात, ज्यांनी कधीही वाईट वेळ पाहिली नाही त्यांना त्यांच्या ताकदीची जाणीव कधीच होणार नाही. म्हणून आपल्या क्षमता तपासण्यासाठी का होईना आपल्या आयुष्यात वाईट वेळ यायलाच हवी आणि आलीच पाहिजे. म्हणून कोणत्याही चांगल्या जागेचा शोध घेण्यापेक्षा चांगलं हे आहे की तुम्ही त्या जागेला चांगलं बनवा जिथे तुम्ही असता. जोपर्यंत कोणत्याही गोष्टीची पूर्ण माहिती नाही तोपर्यंत गप्प राहणं कधीही चांगलं असतं. ज्या गोष्टींना तुम्ही बदलू शकत नाही त्या गोष्टींचा विचार करून तुम्हाला काहीच मिळणार नाही. म्हणून विचार करणे थांबवा, कारण माणूस हा कामाने थकत नाही तर माणूस हा विचाराने नक्कीच थकतो. विश्वास ही अशी एक ट्रॉफी आहे जिला जिंकल्यानंतर माणूस बऱ्याचदा तोडून टाकतो. मामा सांगतात, अशा लोकांपासून दूर राहणं ठीक आहे ज्यांना तुम्ही जवळ असण्याची कदर नाही. खऱ्या लोकांवर पण तेवढाच विश्वास ठेवा जेवढा आपण औषधांवर विश्वास ठेवतो. मामा सांगतात, माझ्या बाळा, पैसे उधार द्या पण खूप विचार करून द्या, कारण स्वतःचेच पैसे भिकाऱ्यासारखे मागावे लागतात. माणसाचा सगळ्यात मोठा दुश्मन त्याचं डोकं असतं. ते पकडून पकडून त्याचं कडू आठवणीसमोर आणतं, ज्या तुम्हाला त्रास देतात, तुम्हाला दुःखी बनवतात, तुम्हाला संकटात टाकतात, तुम्हाला त्रस्त बनवतात. मामा सांगतात, प्राणी मार खाऊन पण वफादार असतात आणि माणूस प्रेम मिळून पण गद्दार असतो. बुद्धिमान फक्त तेच नसतात ज्यांना फक्त बोलणं माहिती असतं. खरे बुद्धिमान तर ते असतात ज्यांना कुठे गप्प राहायचं हेच माहिती नसतं. जेवढे तुम्ही साधे, सरळ, इमानदार आणि प्रामाणिक असाल तेवढे चतुर आणि बेईमान लोकांकडून फसले जाल. आरशाची काच खूप कमजोर असते, पण खरे चेहरे दाखवायला ती कधीच घाबरत नाही, हे लक्षात असू द्या. बोलणं खराब असतं, बोलणं खराब असणं डोकं खराब असल्याचं पहिलं लक्षण आहे. मोठा तोच असतो जो छोट्या लोकांची दुःख अडचणी समजून घेतो.
तुमचे विचार तुमचे विचार असे ठेवा की तुमच्या विचारांवर विचारांवर लोकांना विचार करावा लागेल. मामा सांगतात, जो व्यक्ती मुक्या प्राण्यांना, गोरगरिबांना, भिक्षुकांना, अनाथांचा हात पकडतो, त्यांना मदत करतो, वृद्ध माणसांची सेवा करतो, त्यांनाच मी आयुष्यामध्ये भेटतो आणि अशाच भक्तांना मी प्रसन्न होतो. मामा म्हणतात, माझ्या बाळा, तुला जर मला पाहायचे असेल, तुला जर मला शोधायचे असेल तर तुला एकच काम करायचं आहे. मुक्या प्राण्यांमध्ये मला पाहायचं आहे, वृद्ध माणसांमध्ये मला पाहायचं आहे, लहान मुलामध्ये मला पाहायचं आहे, मुक्या प्राण्यांमध्ये, मुक्या पक्ष्यांमध्ये मला पाहायचं आहे. जर का तू मुक्या प्राण्यांमध्ये मला पाहिलास तरच मी तुला भेटेन, अन्यथा आयुष्यामध्ये या जगाच्या पाठीवर मी तुला कधीच भेटणार नाही आणि कधीच माझा आशीर्वाद तुला मिळणार नाही. म्हणून मामांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी खूप सोपं आहे. मामांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी फक्त मुक्या प्राण्यांची सेवा करा, वृद्ध माणसांची सेवा करा, नेहमी कष्ट करा, प्रामाणिक कष्ट करा, चांगल्या मार्गाचा अवलंब करा, चांगल्या रस्त्याने चाला, व आपल्याकडून कोणाचेही मन दुखणार नाही याची काळजी घ्या आणि सतत आपल्या बाळूमामांचं मनन, चिंतन आणि नामस्मरण करा.